दुधामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होत आहे. या भेसळखोरांवर कडक कारवाई करण्याबाबतची मागणी आंदोलनकर्त्यांनी लावून धरली. त्यावर दुग्धविकास विभागाच्या आयुक्तांनी अहमदनगर जिल्ह्याबरोबरच राज्यातील सर्व जिल्ह्यासह अहमदनगर जिल्ह्याचा 1 ऑगस्टपासून दूध भेसळ असणाऱ्या सेंटरवर धाडसत्र सुरू करून कडक कारवाई करण्याबाबतचे आश्वासन दुग्धविकास विभागाचे राज्याचे आयुक्त विकास मोहोळ यांनी संगमनेर येथील प्रांताधिकारी कार्यालयामध्ये आयोजित आंदोलनकर्त्यांच्या बैठकीत दिले. दुधाला 40 रुपये हमीभाव मिळालाच पाहिजे, तसेच दुधात भेसळ करणाऱ्या भेसळखोरांवर कारवाई झालीच पाहिजे, पशुखाद्याचे आणि औषधांचे दर कमी झाले पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी अकोले तालुक्यातल्या कोतुळ येथे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाकडे प्रांताधिकाऱ्यांसह दुग्धविकास विभागाचे अधिकारी फिरकले नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी कोतुळ येथून 200 ट्रॅक्टरचा मोर्चा काढून संगमनेरच्या प्रांताधिकारी कार्यालयाच्या ऐवजी शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारातच शेण आणि दूध ओतून राज्य शासनाचा निषेध केला. तर संगमनेर बस स्थानकावर शिवार्मी शेतकरी संघटनेनं सुद्धा धरणे आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तोडगा काढण्यासाठी संगमनेरच्या प्रांताधिकारी कार्यालयातील यशवंतराव चव्हाण सभागृहात दुग्धोत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे नेतृत्व करणारे भारतीय किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं गेल्या 22 दिवसांपासून अकोले तालुक्यात आणि 2 दिवसांपासून संगमनेर येथे धरणे आंदोलन सुरू असल्याच्या बाबीकडे दुग्ध विकास विभागाच्या अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. त्यावर अधिकारी आणि आंदोलनकर्ते यांच्यात सकारात्मक चर्चा झाली. यावेळी नाशिक दुग्ध विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर भूषण मोरे, नाशिकचे दुग्ध आयुक्त SR Shirpurkar, वजनमापे उपनिबंधक उदमले, गिरीश सोनवणे, संतोष कोरे, संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे, नायब तहसीलदार श्रीकांत लोमटे यांच्यासह दूध उत्पादक संघर्ष समितीचे आणि शिव आर्मी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर अजित नवले यांनी अधिक सांगितले.
त्याचे औषधाचे आणि एकंदरीतच सगळा उत्पादन खर्च जो आहे त्याचे दर वाढत असताना दुधाला 40 रुपये मिळत नाहीत. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहेत, आंदोलन करतायत. कोतुळच्या आंदोलनाचा आज 21वा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर आज दुग्ध आयुक्त साहेबांबरोबर प्रांत कार्यालय या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये इतर प्रश्नांच्या बरोबर भेसळीचा मुद्दा प्राधान्याने पुढे आला. अत्यंत हतबल प्रशासन आहे अशा प्रकारची भावना मनुष्यबळाच्या उपलब्धतेच्या अभावी अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली. ज्या अर्थी दुग्ध विकास मंत्री म्हणतायत 30% भेसळ आहे, तर मग कारवाई का होत नाही, हा रास्त सवाल आंदोलकांच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे. धाडी टाका, ॲक्शन प्लॅन घ्या, संयुक्त कारवाई करा. पशु विभाग, भेसळ विभाग, अन्न आणि औषधी प्रशासन विभाग आणि वजन काटे विभाग एकत्र कारवाई करा, ही मागणी आज आम्ही केली, ती मान्य झालेली आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यात आणि राज्याच्या इतर जिल्ह्यात सुद्धा या संदर्भामध्ये धाडसत्र सुरू होईल अशा प्रकारचं आश्वासन आज या संदर्भात दिलंय. मुख्य मुद्दा 40 रुपये भाव मिळण्याचा आहे. जोपर्यंत तो मिळत नाही तोपर्यंत लढा आम्ही मागे घेणार नाही, हे सुद्धा आम्ही आज ठामपणाने सांगितलेलं आहे.
पशुखाद्याचे दर हे सातत्यानं वाढवले जातात, त्याच्यामुळे उत्पादन खर्च वाढतो आणि शेतकऱ्याचा तोटा वाढतो. त्यामुळे पशुखाद्याच्या बद्दलची एक राज्यस्तरीय पॉलिसी असली पाहिजे. त्या पशुखाद्यामध्ये काय कंटेंट आहेत ते तपासण्याची यंत्रणा असली पाहिजे आणि त्याचे दर हे सरकारद्वारे नियमित केले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी आम्ही केली. विशेषतः ज्या प्रकारे बियाणांचे दर हे नियंत्रित केले जातात, गुणवत्ता नियंत्रित केली जाते आणि त्यासाठी महाबीज सारखी यंत्रणा सरकारच्या हातात असते, तशाच प्रकारे सरकारचे प्रायोजित अशा प्रकारची पशुखाद्याची कंपनी असली पाहिजे आणि त्या प्रकारचा कायदा महाराष्ट्रात झाला पाहिजे. हा मुद्दा 2009 पासून आम्ही मांडत आलेलो आहे. तो आज आम्ही पुन्हा मांडला आणि त्याच्यावर जोर दिला. सकारात्मकरित्या याच्यावर ड्राफ्टिंग केलं जाईल आणि याबद्दल पाऊल टाकलं जाईल, अशा प्रकारचं आश्वासन आज मोहोळ साहेब, जे राज्याचे दुग्ध आयुक्त आहेत, त्यांनी आज आम्हाला दिलेलं आहे. मुख्यतः अनुदान वाटपामधल्या ज्या अडचणी आहेत त्याच्याबद्दल आज खूप चांगले तोडगे आणि चर्चा झाली. नगर जिल्ह्याच्या पातळीवरचे जे प्रश्न होते त्याच्याबाबत सुद्धा ते चार पावलं पुढे गेलेले आहेत. मात्र येऊ घातलेल्या फ्लश सीझनमध्ये दुधाचं उत्पादन अजून वाढणार आहे. दुधाचं उत्पादन आजच 20 लाख एक्सेस आहे. जर त्याच्यामध्ये 10 लाख एक्सेस दूध हे ऑक्टोबरमध्ये फ्लश सीझनमध्ये जर निर्माण झालं तर त्यामुळे दुधाचे भाव आज जे 27 रुपये आहेत ते 22 रुपयावर आल्याशिवाय राहणार नाही, ही रास्त भीती आम्हाला आहे. त्या पार्श्वभूमीवर काय सरकार करतं याच्याबद्दलचा प्रस्ताव आज त्यांनी आम्हाला दिला. जसं दुधाची पावडर स्वतः बनवून 20 लाख लिटर दूध हे पावडरमध्ये कन्व्हर्ट करणं, ते पावडरमध्ये कन्व्हर्ट केलेलं सरकारच्या अखत्यारीतलं दूध हे माता आणि बाल यांच्या कुपोषणाच्या निर्मूलनासाठी कल्याणकारी योजनांतून वापरणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या बाहेरच्या राज्यातल्या कंपन्यांना महाराष्ट्रातलं 20 लाख लिटर दूध हे पाईपलाईनद्वारे बाहेर कसं काढता येईल याच्यासाठी प्रावधान करणं किंवा त्याबाबतचे उपाययोजना करणं, असे पर्याय त्यांनी आमच्या पुढे ठेवलेले आहेत. आम्ही मिनिट्स मागितलेले आहेत. हे सगळे प्रस्ताव ते मिनिट्समध्ये रेखांकित करतील, त्याच्या आधारावर आंदोलकांची बैठक होईल आणि त्यामध्ये जर काही योग्य तोडगा आम्हाला वाटला तर त्याच्याबद्दल आम्ही सकारात्मक प्रतिसाद देऊ. तूर्त आम्ही आंदोलन सुरू ठेवणार आहोत आणि जी आश्वासनं दिली ती प्रत्यक्षात येत आहेत असं वाटलं तरच त्या आंदोलनाबद्दल आम्ही पुनर्विचार करू, अन्यथा आमचा बैठा सत्याग्रह आम्ही सुरू ठेवणार आहोत. पशुवैद्यकीय उपचाराच्या मध्ये जी औषधं वापरली जातात त्याच्या किमती सातत्यानं वाढत आहेत. ज्याप्रमाणे मनुष्य वापरासाठीची जी औषधं आहेत त्यांच्यामध्ये जेनेरिक स्टोर्स हे वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये स्थापन झाली आणि त्यामुळे जनऔषधी नावाने औषधं रेट्स कमी करण्याच्या बद्दल पाऊल पडलं. त्याच धर्तीवर पशुवैद्यकीय बाबतीमध्ये जनावरांसाठी लागणारी जी औषधं आहेत जेनेरिक स्टोअर्समध्ये ती उपलब्ध करून याचे दर सुद्धा नियमित केले पाहिजेत, कमी केले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी केली. त्याचबरोबर सरकारी दवाखान्यांमध्ये जी औषधं येतात तिचा काळाबाजार होतो, तो रोखला पाहिजे.
औषधांच्या बरोबरच जे वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहेत ते सेवा देत नाहीत, गोठ्यांवर जात नाहीत, त्याच्याबद्दल उपाययोजना केल्या पाहिजेत आणि जी रिक्त पदं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची आहेत ती सुद्धा भरली पाहिजे, अशा प्रकारच्या सुद्धा मागण्या आज आम्ही केल्या. या संदर्भात स्वतंत्र बैठक घेतली जाईल असं आश्वासन आम्हाला देण्यात आले. क्षेत्राला ज्याप्रमाणे FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू असतं तसंच धोरण दूध क्षेत्राला लागू करावं यासाठी गेले 2009 पासून आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. मागच्या सरकारच्या काळात अजित पवार कमिटी या संदर्भात नेमण्यात आलेली होती आणि त्याच्या रिकमेंडेशन ह्या कायदा विभागाकडे आणि राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आल्या होत्या. मात्र त्यानंतर एक प्रकारे थंड बक्षामध्ये ते सगळं टाकून देण्यात आलं. आज आम्ही तो मुद्दा पुन्हा अधोरेखित केला आणि दुधाला FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं संरक्षण देण्याबद्दल सरकारने पावलं टाकावी, त्या प्रकारचा कायदा करावा. त्याचबरोबर आंध्र प्रदेश सरकारने जो कायदा केला त्याच्या धर्तीवर वजनमापे, त्याचप्रमाणे मिल्कोमीटर, रास्त भाव याचा एकत्रित एक छत्री अंमल या राज्यामध्ये स्थापन होऊन दुधाचं सबंध क्षेत्र हे त्या दृष्टिकोनातून कायद्याने चालणारं क्षेत्र बनावं यासाठी सुद्धा आज आम्ही आग्रह धरला. याबद्दल काय निर्णय सरकार करतं याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे. मला खात्री आहे की आजच्या ह्या मीटिंगमुळे आणि कोतुळवासियांनी जे जबरदस्त आंदोलन गेले 21 दिवसापासून लावून धरलंय, जबरदस्त ट्रॅक्टर मार्च काढला, त्या कोतुळवासियांच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून सरकारला याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावे लागतील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.